नमस्कार मित्रमैत्रिणींनो, महिलांसाठी काही उपयुक्त अशा किचन टिप आपण आज पाहणार आहोत. या टिप्स तुम्हाला स्वयंपाकघरात वेळ, श्रम वाचवण्यासोबत चव, स्वच्छता आणि आरोग्य टिकवण्यासाठी नक्कीच मदत करतील. जसं की आलं लसूण पेस्ट तयार करून फ्रीजमध्ये ठेवा, यामुळे तुमचा वेळही वाचतो आणि चवही कायम राहते. डाळ शिजवताना थोडं तेल घालावं, त्यामुळे डाळ फसफसून वर येत नाही आणि लवकर शिजते. भात नरम हवा असेल तर शिजताना त्याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस घाला, भात मोकळा आणि शुभ्र होतो. आमटीला शेवटी थोडंसं कडधान्याचं पीठ टाका, चवही छान येते आणि आमटी घट्टही होण्यास मदत होते. तूप गरम करताना त्यात थोडं मीठ टाका, ते लवकर जळत नाही आणि फोमही होत नाही. फोडणी करताना हिंग घालणं पचनासाठी खूप उपयुक्त आहे, यामुळे गॅसची तक्रार उद्भवत नाही. सांबरात गूळ आणि चिंच दोन्हीही घालावं, यामुळे चव बॅलन्स राहते. पिठलं किंवा उसळ करताना गरम पाणी वापरा, एकसंघ शिजतं आणि गाठी होत नाहीत. दुधाला उकळताना भांड्याच्या कडेला थोडं पाणी लावा, दूध उसळून सांडत नाही. लोणचं करताना कोरड्या चमच्यांचा वापर करा, जेणेकरून लोणच्याला बुरशी लागत नाही. फ्रीजमध्ये बेकिंग सोडा ठेवावा, दुर्गंधी येत नाही. भांड्यावर चिकटलेलं अन्न काढण्यासाठी गरम पाण्यात थोडं साखर टाका, सॉफ्ट होऊन निघून जातं. चाकूवर लसूण सोलल्यावर येणारी वास लिंबाने घासून काढा. गॅस रोज स्वच्छ करताना थोडं लिंबू आणि मीठ यांचा वापर करा. किचन सिंकमध्ये आठवड्यातून एकदा गरम पाणी आणि मीठ ओता, यामुळे सिंकमध्ये कचरा अडकत नाही. फळं भाजी धुताना त्यात थोडा बेकिंग सोडा मिसळा, त्यावरचे केमिकल्स निघून जातात. भांड्यामधील बसलेला वास काढण्यासाठी कडुलिंबाची पाने त्यामध्ये उकळा. कढईत जळलेलं अन्न साफ करताना त्यात गरम पाणी आणि साखर टाका आणि 10 मिनिटं ठेवा. ओला भाजीपाला साठवताना पेपरमध्ये गुंडाळा, तो जास्त काळ टिकून राहतो. फळं साठवताना त्याजवळ सफरचंद ठेवू नका, लवकर पिकतात. आधुनिकीकरणासाठी फ्रीजरमध्ये बारीक कापलेला कांदा, टोमॅटो ठेवता येतो. रविवारच्या दिवशी साजूक मसाले तयार ठेवावेत, आठवडाभर तुमचा वेळ वाचतो. अधिकचं तांदूळ, डाळ स्वच्छ धुवून वाळवून ठेवाव्यात, ऐनवेळी तुम्हाला त्याचा उपयोग करता येतो आणि तुमचा वेळही वाचतो. इडली डोशाचं पीठ तुम्ही 2 दिवसासाठी बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि त्याचा वापर करू शकता. कांदा लसूण घालणारे पदार्थ वेगवेगळे ठेवले तर उपवासासाठी योग्य ठरतात.
भाज्या आधीच चिरून ठेवताना थोडंसं मीठ लावून ठेवा, त्यातून पाणी निघत नाही. कोथिंबीर, पुदिन्याच्या चटण्या जास्त करून फ्रीजमध्ये ठेवता येतात आणि आपल्या वेळेनुसार आपण त्या चटण्यांचा स्वयंपाकामध्येही वापर करतो. सुकट किंवा कोरड्या माशांचं लोणचं तयार ठेवावं. अचानक पाहुणे आले तर त्याचा उपयोग होतो. थालीपीठाचं जास्त पीठ करून फ्रीजमध्ये ठेवा. ऐनवेळी तुम्ही नाश्ता झटपट करू शकता. अशा छोट्या छोट्या टिप्स तुम्ही तुमच्या किचनमध्ये नक्कीच वापरू शकता. जसं की नारळ खोवून फ्रीजमध्ये ठेवावा, ते एक आठवडाभर टिकतो आणि भाजी करताना तुमचा वेळही वाचतो. बटाटे, कांदे, लसूण एकत्र ठेवू नका, खराब होतात. भात उरला तर दुसऱ्या दिवशी तडका करून तुम्ही तो गरम करून खाऊ शकता. दही आंबू नये म्हणून त्यात थोडासा लोण्याचा गोळा टाका. तेल पुन्हा पुन्हा वापरू नका, ते शरीरासाठी अपायकारक असतं. बेसन कोरड्या हवामानात ठेवावं, ओलसर झालं तर चव बिघडते. ताज्या पालेभाज्या आठवड्यातून 2 वेळा जरूर खाव्यात. उडीद डाळ रात्री भिजवून दुसऱ्या दिवशी डोसा, इडलीसाठी वापरा, ते पचनासाठी खूप हलकं असतं. तांदळाची जागा थोडक्यात बाजरी, ज्वारी, नाचणीच्या पिठाला द्या. लोणच्यापेक्षा कोशिंबीर जास्त खा, फायबर आणि पोषणही मिळतं. सकाळी आदल्या रात्री भिजवलेले बदाम खाल्ल्यास मेंदूला ताकद मिळते. शक्यतो शिळं अन्न टाळा, त्याचा पचनावर परिणाम होतो. चहा किंवा कॉफीमध्ये साखर कमी वापरा, यामुळे आरोग्य चांगलं राहतं. भात शिजवून नितळा, यामुळे कर्बोदकं कमी होतात. कोल्ड्रिंक्सऐवजी ताक, लिंबू पाणी, फळांचे रस यांचा वापर करा. महिलांनी मासिक पाळीमध्ये पालक, बीट आणि कॅल्शियमयुक्त पदार्थ आवर्जून खावेत, जेणेकरून त्यांच्या शरीरातील लोह वाढण्यास मदत होते आणि त्यांना होणारा त्रासही कमी होतो. तेव्हा या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही नक्की वापरून पाहू शकता.